नाशिक शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीत मोठी वाढ होताना दिसत आहे. त्यातच चोरीच्या घटनांनी नाशिककरांना हैराण करून सोडले आहे. दरम्यान मोटारसायकल चोरीच्या प्रकरणात मोठी वाढ झाल्याने सर्व पोलीस ठाणे हद्दीत तपासणी करण्याचे आदेश नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिले आहे. आज दुपारी 12:30 वाजता उपायुक्त किशोर काळे यांनी प्रसार माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मोटारसायकल चोरीतील संशयित गाडी ही वडनेर येथील एका इसमाकडे आढळून आली. सदरच्या बातमीची खात्री करून तात्काळ वरिष्ठांना ही बातमी देण्यात आली. या ठिकाणी सापळा रचून एका विधीसंघर्षित बालकाला ताब्यात घेऊन चोरीच्या 9 मोटारसायकल असा एकूण 3,05,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचे चुलते सलीम हुसेन पठाण राहणार गोंदे यांच्यासोबत या मोटारसायकल चोरी केल्याचे त्यांनी कबूल केले आहे. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहुयात.
नाशिक पोलीस आयुक्तालयाअंतर्गत उपनगर पोलीस स्टेशनचे आमचे PI Shirsat साहेब आणि त्यांच्या अंतर्गत DB टीमनं एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी करणारी गँगच म्हणता येईल, कारण त्याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि त्याचा चुलता एक आहे, असे दोन त्याच्यात आरोपी आहेत आणि त्यांच्याकडून एकूण 9 मोटरसायकल्स त्या ठिकाणी रिकव्हर करण्यात आलेले आहेत. सदरचा जो यातला विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्याच्या जो चुलता आहे तो चुलता त्याच्याकरवी या चोऱ्या करायचा. याच्यामधल्या अद्यापावे तो आपल्या 4 मोटरसायकल ज्या आहेत त्याच्या संदर्भात गुन्हे जे आहेत ते नाशिक आयुक्तालयाअंतर्गत वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्सला दाखल आहेत, ज्यामधला उपनगरला एक आहे, इंदिरानगरला एक आहे आणि उर्वरित अजून 5 मोटरसायकलच्या बाबतीत नेमके कुठे गुन्हे दाखल आहेत किंवा त्या संदर्भात काय आहे त्याची पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत. मात्र सदरची चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे PI Shirsat साहेब, आमचे DBचे PSI आणि त्यांची सर्व टीम आणि विशेषतः ही जी इन्फॉर्मेशन ज्यांना मिळाली ते आमचे पोलीस कॉन्स्टेबल जयंत शिंदे यांचं देखील आम्ही त्या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक देखील करतो आणि त्यांना व्यवस्थित रिवॉर्ड देखील त्या ठिकाणी देण्यात येईल. Thank you.
चुलत्याचं नाव काय?
त्याचं नाव आहे सलीम हुसेन पठाण, पण तो अजून काय आहे की तो अरेस्ट व्हायचा आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, नाशिक.